यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
तर माझं नाव तेजस आप्पासाहेब जाधव, माझं वय आत्ता 16 वर्ष आहे आणि मी नेवासा तालुक्यामध्ये शनी शिंगणापूरजवळ आणि वाटपूर हे गाव आहेत. तर मला पहिल्यापासून माझा दूध धंदा आवडतो आहे आणि या दूध धंद्यामुळे काय आलेत की प्रत्येक जणाचे माझे कॉन्टॅक्ट वाढलेले आहेत. माझे इंस्टाग्राममुळं, यूट्यूब चॅनलमुळे माझे कॉन्टॅक्ट वाढलेले आहे. माझं कॉन्टॅक्ट vetrina कंपनीसुद्धा झाला आहे. त्यांचे प्रोडक्ट मी वापरतो. प्रत्येक गायला माझे वेटरनी कंपनीचे लॅक्टेशन म्हणा किंवा बोईग्रो कालवडींसाठी जे गाभण काढ ते म्हणजे शेवटचे 9व्या महिन्यात जे असतात ते व्हायटमिन ते बी चालू आहे गायींना. परत असे बरेचसे सारे प्रकारच्या गोष्टी vetrina कंपनीच्या ते माझ्या गोट्यामध्ये जे गायांना ते चालू आहे. तर परिस्थिती आधी होती अशी होती की जे आमचे गाई हे गाभण राहत नव्हत्यात की प्रत्येक गाईला 3-3 4-4 5-5 बार आम्ही भरायचो. तर एका सिमेंटची किंमत ही आमच्याकडे 500 रुपये आहे. तर आपण असे 5-5 6-6 बारा भरल्यावर तर 3-3 4-4 हजार रुपये एका गाईला लागायचे. तर त्याच्यामुळे काय झालं की पैशामुळे सुद्धा आमची कमतरता व्हायला लागली. पप्पा म्हणे काय करायचं आता, गोठा बंद करायची वेळ आली. गोठा का बंद करायची वेळ आली की काय आमची लवकरच हिटवर येत, म्हणजे हिटवर येत होती पण हिटवर भरल्यावर ती राहत नव्हती. कारण जे तिच्या अंगामध्ये जे फॉस्फरसचं प्रमाण आहे, जे कॅल्शियमचं प्रमाण आहे ते कमी होतं. कारण चाऱ्यातून आपलं तेवढं जे आपल्याला मनाला हवं तेवढं तिच्या बॉडी एवढं काय प्रोटीन कॅल्शियम वगैरे हे चाऱ्यातून जात नाही, सुपर नेपियरमधून जात नाही, घासं किंवा असं अनेकशे साऱ्या गोष्टी आहे गायांचा चारा. तर ते त्यांना जो चाऱ्यामधून जे कॅल्शियम वगैरे फॉस्फरस प्रोटीन वगैरे पाहिजे ते जात नाही. तर मग त्याच्यासाठी काय करावं, तर त्याच्यासाठी आपण पप्पानी एक YT Patil dairy farm म्हणून आहेत ते अरविंद पाटील, ते आपल्या maharashtraमध्ये हे सगळ्यांना यूट्यूब चॅनलवरून त्यांच्या सांगत असतात की काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी दूध धंदे व्यवसायामध्ये काय केलं. तर पप्पाला ते यूट्यूबवरती त्यांचा व्हिडिओ एक सापडला त्यांनी की एक थंबनेल वगैरेमध्ये सांगितलं की vetrina कंपनीचे मी वापरतोय 2 वर्ष झालेत की माझ्या गोट्यामध्ये ते वापरतात, कारण त्यांचे प्रत्येक रिझल्ट ते त्यांना आलेले आहेत. तर पप्पाने असे एक व्हिडिओ बघितला की YT पाटीलचा, ते की ते म्हणे की त्याच्यात मिनरल मिक्सचर आहे लॅक्टेशन. ते लॅक्टेशनचं असं होतं की त्यांच्या गोट्यामध्ये गायींची चमक आली, गाई लवकर माजावर आल्यात, माजावर आल्यावर भरल्यांदी पहिल्या पहिल्या माजालाच हिटला आपण जी कांडी लावली ते माजालाच ती गाप गेली. तर अशा प्रकारचे YT पाटीलच्या ह्याच्यात त्यांना हे आलेला होता की रिझल्ट. तर तोच व्हिडिओ पप्पाने बघितला. पप्पा म्हणे आता आपले गोट्यात तर त्याच्या आधी कोणत्याच मिनरल मिक्सचर वापरत नव्हतो आम्ही, पण डायरेक्ट पप्पांनी जे व्हिडिओ बघितला त्याच्यात त्यांनी vetrina कंपनीचं लॅक्टेशन हे घेतलेलं होतं की व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लॅक्टेशन वगैरे वापरून बघा. तर पप्पांनी लॅक्टेशनसाठी मग पप्पाला वाटलं कुठून आणावं लॅक्टेशन मग काय, तर पप्पांनी आधी केअरला फोन केला. तर केअरवाले काय म्हणले ते की आमचं काय अजून वेट झोन काय नाही झालेले की, पण पप्पांनी इकडं श्रीरामपूरला कॉन्टॅक्ट करून मेडिकलमधून त्यांनी जी बॅग आहे ती आणली होती. त्यावेळेस ती बॅगची किंमत 2300 रुपये ही कंपनीत होती आणि आम्ही जी घेतली त्यावेळेस 2800 रुपयाला आम्ही बॅग आणली होती, कारण 200-300 रुपयांनी आम्हाला महागच बसली होती, कारण वेट झोन तेव्हा नव्हते. आता आमचे प्रत्येक ठिकाणी नेवासा म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी कोणत्याही बी तालुक्याच्या ठिकाणी की हे वेट झोन उभारलेले आहेत. तर पप्पा म्हणे की आता आपल्याला मिनरल मिक्सचर आणून पाहू की त्याने काय होतं की गाय गाभण जाता की हिटवर येते की नाही. तर पप्पांनी ते आणलं ते आपलं लॅक्टेशन वेटरनरीचं. तर ते लॅक्टेशनमुळे काय आलेत की आम्ही पहिले 15 दिवस आम्हाला काहीच रिझल्ट जाणवला नाही. 15 दिवस झाल्यावर एक महिन्यानंतर आपला रिझल्ट तो जाणवला. कारण काय झालं होतं की पहिल्यांदी गाईच्या अंगात ही प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता कमी होती, तर ते 15 दिवसामध्ये आपण मिनरल मिक्सचर चालू केल्यामुळे ते कवर झालेत. आणि नंतरचे ते 15 दिवस काय आलेत की आपल्याला त्याचा रिझल्ट हा जाणवायला लागला. रिझल्ट असा जाणवला की गायींची ही जे कलर असतो असा म्हणजे एकदम गाय आपली वीक झालत्यात, कारण आपण 5-5 6-6 12 वेळ ते हिटवर येऊन गायसुद्धा राहत नव्हत्यात, कारण त्याच्यामुळे फॉस्फरस हा कमी झालतात. पण मिनरल मिक्सचर आम्ही vetrina कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरलं. त्याच्यामध्ये काय झालं की त्याच्यामध्ये अनेक सारे असे प्रकारे आयरन असतील, कोबाल्ट असतील, प्रोटीन, फॉस्फरस, बरेचसे सारे प्रकारचं हा मिनरल मिक्सचरमध्ये ॲड केलेला असतो कंपनीवाल्यांनी. तर त्याच्यामुळे काय आले की आमची गाईची दूध देण्याची क्षमता ही वाढली. कारण आमचं जर मिनरल मिक्सचर जर कमी झालं तर एक गाय आमची 2 ते 2.5 लिटरनी कमी होते आणि असं दोन्ही टाईमच भरलं तर 3-3 4-4 लिटरने आमच्या गाया या दुधावरून कमी होतात जर मिनरल मिक्सचर नसलं तर. पप्पांनी हा मिनरल मिक्सचर आणून ते गायांना चालू केलं आणि आमच्या एका महिन्याच्या आत गायींना रिझल्ट चालू झाला. आमची एक एक गाय प्रत्येक वेळेस ही गाब जात राहिली, गाब जात राहिली, तर आम्हाला हा दूध धंदा परवडायला लागला. मग आम्ही आधी फक्त मिनरल मिक्सचर वापरलं होतं vetrina कंपनीचं. मग असे अनेक सारे प्रकारचे आम्ही प्रोडक्ट हे vetrina कंपनीचे हा वापरायला लागलो. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या गोट्यामध्ये अनेक सुधारणा होत गेली. जे आपलं वेगळे मेडिसिन असतात की गायांचे, त्या मेडिसन ऐवजी आम्ही थोडा प्रयोग vetrina कंपनीचा पण केला. त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला तिकडल्या मेडिसिनवर थोडी मात बसली, कारण या vetrina कंपनीचे कमी पैशामध्ये चांगले प्रोडक्ट ते आम्हाला मिळू लागले. आणि मग मिनरल मिक्सचरमुळे काय आलेत की दूध वाढले, गायींची कलर, तब्येत वाढली. तर गायींचे जे आपण चमक म्हणतो की किंवा ते फासोळे दिसतात गायींच्या अंगावरती, तर ते कंपनीमधून त्यांच्या अंगामध्ये आयरन, कोबाल्ट, परत प्रोटीनची ती जे आहे ती मिनरल मिक्सचरने त्यांची कमतरता भरून निघली, कारण चाऱ्यामधून त्यांना काय भेटत नव्हतं. त्याच्यामुळे गायींना जे हिटवर येण्याचं आणि गाब जाण्याचं प्रमाण ते कमी होतं. पण मिनरल मिक्सचरमध्ये हा चाऱ्यामध्ये मिनरल मिक्सचरवर दिल्यावर तर काय होतं की मिनरल मिक्सचरमधून सुद्धा त्यांना प्रोटीन चाऱ्यामध्ये असं करून त्यांच्या अंगामध्ये ते जाऊन ते त्यांच्या बॉडीमध्ये जे त्यांना कमतरता आहे ती भागवून त्याच्यामुळे काय आलं की आम्हाला दुधाला बी फरक पडला, गाई गाभण राहिल्या. आणि मग त्याच्या आधी आम्हाला आहे ना गोठं बंद करायची वेळ आली ती, कारण आम्हाला मिनरल मिक्सचरची माहीतच नव्हतं.
म्हणून आम्ही vetrina कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरलं. ते एका दिवसाला आम्ही 200 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम आणि सकाळी 100 ग्रॅम हे 3 महिन्यापर्यंत, म्हणजे जी वेलेली गाय आहे ती 9 महिन्याची, म्हणजे ती वेल्यानंतर आम्ही 3 महिन्यापर्यंत तिला संध्याकाळी 100 ग्रॅम आणि सकाळी 100 ग्रॅम असं 200 ग्रॅमपर्यंत दिलं. आणि 3 महिन्याच्या नंतर एक 5 महिन्यापर्यंत 150-150 ग्रॅम दिलं. म्हणजे सकाळी 150 ग्रॅम आणि सकाळी 70 ते 80 ग्रॅम आणि संध्याकाळी 70 असं 150 दिलं. आणि जे 6व्या महिन्यापासून ते 7व्या महिन्यात तर ते सकाळी 30-40 ग्रॅम आणि संध्याकाळी 30-40 ग्रॅम इतक्या प्रमाणात आपण दिलं. आणि शेवटचे 1-1.5 महिना काय केलं की 8व्या महिन्यापर्यंतच तिला 30-40 ग्रॅम सकाळी आणि 30-40 ग्रॅम संध्याकाळी मिनरल मिक्सचर दिलं. आणि शेवटचे 1 महिना 8व्या महिन्यात आम्ही तिला मिनरल मिक्सचर दिलंच नाही. डायरेक्ट 9व्या महिन्यामध्ये आम्ही तिला गाईला जे क्लोजअप आहे, क्लोजअप vetrina कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते चालू केलं. ते क्लोजअपमुळे काय झालं की आम्हाला बी आधी क्लोजअप माहीत नव्हतं, पण जे vetrina कंपनीचे आणि YT पाटीलमुळे आम्हाला प्रत्येक प्रोडक्टची माहिती झाली. क्लोजअप आम्हाला कळाले की क्लोजअप कशासाठी घालायचं. तर क्लोजअप तर मित्रांनो क्लोजअपमुळे काय झालं की आमच्या गाईची पहिल्या वेतामध्ये गायीने जी 16-17 लिटर दूध दिले तर ते 20-21 लिटरवर गाय गेली. तर त्याच्यामुळे काय झालं की गाईचं जे जार आहे तो जारमध्ये गाईच्या पिशवीमध्ये हा अटकला नाही. तर ते अटकला नाही त्याच्यामुळे काय होतं की जर आपण डॉक्टरच्या हातांनी जर जार काढला तर गाईच्या पोटामध्ये इन्फेक्शन तयार होतात की थोड्याफार प्रमाणामध्ये गाईच्या जे जार आहे तो थोड्याफार प्रमाणामध्ये गाईच्या पिशवीमध्ये असतोच. त्याच्यामुळे काय होतं की पिशवीमध्ये असल्यावर ते जे इन्फेक्शन तयार झाल्यामुळे तिच्या गाईची ती दूध देत नाही. तर त्याचप्रमाणे आम्ही जे vetrina कंपनीचं जे क्लोजअप आहे ते घातलं. त्याच्यामुळे काय झालं, गाई वेल्यानंतर हे जार 4-5 तासाच्या आत जार पडून जातो आणि जे दूध देण्याची क्षमता आहे ती वाढते. आणि एक नंबर असं सांगतो की त्याच्यामध्ये जे चिकाचं प्रमाण आहे ते एकदम प्युअर चिक, असं पांढऱ्यासारखं नाही, एकदम पिवळा असं झालेला चिक आहे ना, ते एकदम प्युअर चिक असं आपल्याला मिळतो. आणि गाईचे जी म्हणजे गाई जर तिचं जी कास आहे ती कासेमध्ये सुद्धा आपल्याला फरक पहिल्या वेतापेक्षा दुसऱ्या वेतामध्ये आपल्याला फरक जाणवतो. आणि परत एक सांगतो की आपली गाई वेल्यानंतर जी तिच्यामध्ये कमतरता येते त्या कमतरतामध्ये जर तिला मस्टडीसुद्धा या नावाचा आजार होऊ शकतो, मस्टडी म्हणा किंवा दगडी म्हणा, जर हे झालं तर आपली गाय ही 100% बाद होणार. त्याच्यासाठी आम्हाला जे त्याचा रिझल्ट भेटला, आधी आमच्या 1-2 गाईला असं झालं की वेल्यानंतर तिला मस्टडी झालता, पण जे आम्ही क्लोजअप वापरलं, क्लोजअपमुळे काय झालं की तिच्या कासामध्ये जी ताकद आहे ती वेगळीच निर्माण झाली. त्या ताकदीमुळे काय झालं की जे मस्टडी होण्याचं प्रमाण आहे ते मस्टडी होण्याचं प्रमाण कमी झालं आणि गाई सुरळीत दूध देऊ लागली. आणि ते काय होतं की कधी कधी गाय वेल्यानंतर तिला गोचिड ताप वगैरे डिप्रेशनमध्ये जाते गाय, तिच्या म्हणजे तिच्या काळजावर तणाव येण्याची शक्यता जास्त असते. कारण इतक्या दिवस तिच्या पोटामध्ये जो वासरूचा म्हणजे तो गोळा तयार होतो की तो लगेच आपण म्हणजे 1 ते 10-15 मिनिटात तो खाली होतो आणि त्याच्यामुळे तिला त्रास होऊ शकतो. तिच्या पोटामध्ये किंवा काही बी गोचिड ताप म्हणा, वेगळा आजार म्हणा, तो होऊ शकतो. तर काय झालं त्याच्यामध्ये जे आपल्याला जे घटक आहे ते घटकांमुळे याच्यामध्ये क्लोजअपमुळे तर गाईची म्हणजे जे 9व्या महिन्यात आहे तर ते ताकद कायम झाली. आणि त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला जे गोचिड ताप वगैरे याच्यावर खर्च करावा लागत होता, जार काढण्यासाठी खर्च करावा लागत होता, जार बी आमचा व्यवस्थित पडला. गाई परत 21 ते 22 दिवसांनी परत माझवर आली लवकर, तर लवकर आली आणि मग परत 1-1.5-2 महिन्यांनी आम्ही गाय लवकर भरून ती परत गाब गेली. तर याच्यामुळे काय होतं की क्लोजअपमुळे गाईची जी पिशवीमध्ये जी घाण असती ती घाण अजिबात राहत नाही, ती एकदम पडून जाते. जी घाण राहिली नाही तर त्याच्यामुळे काय होतं की गाई लवकर हिटवर येऊन लवकर माजावर जाऊन म्हणजे माजावर येऊन लवकर गाब जातात. कारण ते गाब जर गेल्यावर तरच आपल्याला हा दूध धंदा परवडतो. एका वर्षामध्ये एका गाईचं एक वेत तर झालंच पाहिजे, तर त्याच्याशिवाय आपल्याला परवडणार नाही दूध धंदा. जर एक गाई 2 वर्षापर्यंत 2 वर्षापर्यंत जर गाबच गेली नाही तर आपल्याला हा दूध धंदा हा परवडणार नाही. त्याच्यामुळे आम्ही 9व्या महिन्यात क्लोजअप हा प्रोडक्ट हा घालतो. आणि त्याचे घालायचे एक असे प्रकार आहे, तर ते आधी चारल्यानंतर गाई हा गरम होतो, गरम झाल्यामुळे ना गाई खात नाही. असे प्रत्येक मला बी स्वतः मी vetrina कंपनीचे एक असे प्रोडक्टवर माहिती दिलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मला असे 2-3 जणांचा फोन आला की त्यांनी मला सांगितलं की एक क्लोजअप खात नाही, काय करावे. तर मी त्यांना सांगितलं की हा 5 ते 10 मिनटं गाईला चारण्यापूर्वी 5 ते 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. तर भिजत घातल्यानंतर जी सरकी आपली ढेप आहे ती वल्ली करून घालावी, वल्ली करून किंवा तिला असं चापून घालावी. त्याच्यामध्ये लोखंडाचे काही प्रमाण आढळू शकतात, कारण ती गाईच्या पोटात सुद्धा नाही गेलं पाहिजे. वल्ला करून आपण त्याच्यामध्ये मिक्स करून हे क्लोजअप गायींना दिले तर एकदम हा बेस्ट पर्याय गाईला घालण्यासाठी, कारण ते गरम झाल्यामुळे गाय खात नाही. तर तुम्ही बी सुद्धा तुमच्याकडे क्लोजअप असेल तर तुम्ही हा प्रयोग करून बघा. पाण्यामध्ये तुम्ही ते औषध जे पावडर आहे ती टाकून त्याच्यामध्ये पाण्यामध्ये हात घालून पाहायचा, ती 1 ते 15 ते 20 सेकंदासाठी आपल्या बोटाला हा गरम गरम झाल्यासारखं जाणवतं. कारण आपण जर लगेच गाईला दिलं तर गाईच्या जिभेला ते लगेच कळतं की हे कशासाठी केलं, आणि गाईला पोटात म्हणजे जिभेला जर गरम लागलं तर ती गाय अजिबात खाणार नाही. तर हा एक पर्याय आहे की सरकी ढेप भिजू घालायची थोडीफार प्रमाण 1-1.5 किलोमध्ये, आणि जे क्लोजअप आहे ते पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं ठेवून ते पाणी आणि त्याच्यामध्ये थोडा जर भुसा असेल वालीस ते एकत्र करून गाईला दिला तर सगळ्यात उत्तम पर्याय आहे की गाईला क्लोजअप घालण्यासाठी. असं वाटतं की आज जर आपण लॅक्टेशन चालू केलं मिनरल मिक्सचर, त्यांना लगेच उद्या परवा लगेच रिझल्ट जाणवलं पाहिजे, तर असं हे होऊ शकत नाही. कारण तुमच्या गाईमध्ये एका वर्षापासून जी कमतरता आली आहे ती जर एका दोन दिवसात जर भरून निघली तर ते असं कसं होऊ शकत नाही. कारण त्याच्यामुळे काय होतं की जी एका वर्षात आपली गाईच्या चाऱ्यामधून कमतरता आली आहे ती लगेच 2-3 दिवसात भरून निघणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला काही कालावधी 1 किंवा 2 महिने हे लागतातच. आणि बरेचसे शेतकरी काय करतात की आपल्याला रिझल्ट नाही आला की लगेच दुसरं मिनरल मिक्सचर, त्याचा रिझल्ट नाही आला की लगेच दुसरं मिनरल मिक्सचर. त्याच्यामुळे काय होतं की गाईच्या शरीरामध्ये कळतच नाही नेमकं मिनरल मिक्सचर कोणते येतात की कोणत्या प्रमाणात किती घटक येतात. तर त्याच्यामुळे काय होतात की मिनरल मिक्सचर हा एक आपण जर vetrina कंपनीच घातलं तर घातल्यापासून 1 ते 1.5 महिन्यानंतरच त्याचा रिझल्ट आपल्याला दिसायला चालू होतो. कारण जे गाईच्यामध्ये प्रोटीनची फॉस्फरसची कमतरता आहे ती भरून निघण्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी हा लॅक्टेशनचा लागतोच आणि त्याच्यानंतर आपल्याला हा रिझल्ट जाणवतो. तर तुम्ही काय करतात की आज मिनरल मिक्सचर घातलं, उद्या आपल्याला लगेच रिझल्ट नाही भेटला तर लगेच 2-4 दिवसांनी हे मिनरल मिक्सचर बदलून टाकायचं, लगेच दुसरं. तर असं न करता आपण vetrina कंपनीत काय होतं की आपल्या काय बाकीच्या मिनरल मिक्सचरपेक्षा हा रिझल्ट हा लवकर जाणवतो. 1-1.5 महिन्यात आपल्याला रिझल्ट जाणवून तो 1.5 महिन्यानंतर गाईला तिच्या अंगावर चमक निर्माण होते, गाई दूध देण्यासाठी सुद्धा वाढते. आणि गाईची जो आपला गाभणचा पिरियड असतो म्हणजे गाई वेल्यानंतर लगेच हिटवर येतात, गाभण राहतात, दुधामध्ये सुद्धा आपल्याला फरक पडतो. तर म्हणजे असं 2-4 दिवसात रिझल्ट नाही भेटत, पण फक्त 1-1.5 महिन्यानंतर आपण मिनरल मिक्सचरचा रिझल्ट हा 100% भेटू शकतो. तर मी कालवड संगोपन सुद्धा माझ्या गोट्यामध्ये करत आहोत की गाई वेल्यापासून जर तिला जर कालवड झाली तर तिला 5व्या दिवसापासून आम्ही बोईग्रो नावाचं एक प्रोडक्ट आहे vetrina कंपनीचं, तर ते चालू करतो. तर दुधामध्ये त्याचे रोज सकाळी 20 ml, संध्याकाळी 20 ml असं 40-50 mlच्या दरम्यान आम्ही त्या कालवडींना देत असतो. तर त्याच्या बोईग्रोमुळे काय होतं, ती गायची जी लवकर वाढण्याची क्षमता आहे ती लवकर हाईट तिची वाढते आणि जे वजन आहे ते वजनामध्ये सुद्धा फरक पडतो. कारण जर आपण बोईग्रो वापरलं नाही तर तिचं आम्हाला एक असा रिझल्ट जाणवला, आम्ही एका कालवडीला बोईग्रो हे पाजलंच नव्हतं आणि दुसऱ्या कालवडीला म्हणजे 2 कालवडी संघच आमचे जाणलेले होते गाई, तर एका कालवडीला आम्ही बोईग्रो काही दिलं नाही, पण एका कालवडीला बोईग्रो दिलं आणि सगळं संघच तिचे एका महिन्याने जे आम्ही आमचे vetrina कंपनीचे जे आमच्याकडे येतात ते की आपल्या कंपनीज वापरा, की त्यांनी आमच्या मागच्या वेळेस आम्हाला त्यांनी एक टेप आणला होता वजन मोजण्यासाठी, ते आम्ही त्यांच्यात वजन मोजलं, डिफरन्स चेक केला. तर जी गाईला आपण बोईग्रो हे पाजत होतो त्या गाईचं एका महिन्याच्या आत 60 ते 70 किलो वजन हे झाले आणि दुसरी जी कालवड होती ती 40-45 किलोपर्यंतच राहिली. कारण ते बोईग्रोमुळे काय होतात की गाईच्या वेगळ्या वेगळ्या प्रमाणामध्ये त्याच्यात बी प्रोटीन असतात, त्या बोईग्रोमुळे दुधात जाऊन ते एकदम दूध प्लस बोईग्रो आणि त्याच्यामुळे काय झालं की वजन हे वाढलं आणि लवकर आपले वजन जर वाढलं गाईचं तर गाय आपण लगेच माजावर आल्यावर भरू शकतो. वजन हे महत्त्वाचं कालवड संगोपनमध्ये महत्त्वाचं आहे. तर बोईग्रो नंतर आम्ही काय करतो की बेस्ट काप नावाचे एक 3 किलोची एक बकेट येते, ते बकेटमुळे काय जे बेस्ट काप आहे तर ते आम्ही पिठाच्या गोळ्यामध्ये किंवा असे चारतो. तर त्याच्यामुळे काय जाणवलं की 3 महिन्यानंतर गाईला आपल्याला चारा द्यायचा राहतो तर ती कालवडीला तर चारा दिल्यामुळे काय होते गाईच्या अंगावर हे केस येण्याचे प्रमाण वाढते, गाईची तब्येत डाऊन होते, दूध कमी झाले आणि बोईग्रो कमी झाल्यामुळे कालवडीची तब्येत ही कमी होते आणि आपण त्याच्यात चारा आणि पाणी चालू करतो. तर चारा आणि पाणी चालू केल्यामुळे काय होतं की गाईची कालवडीची तब्येत ही डाऊन होते. तर त्याच्यामध्ये आम्ही एक बेस्ट काप नावाचा vetrina कंपनीचा प्रोडक्ट वापरलं. त्याच्यामध्ये काय झालं की जे गाईचे म्हणजे गाईचे म्हणते ते कालवडीच्या अंगावर जे केस येणार होते मोठे तर ते एकदम चोपडेचा टाक आणि जे म्हणजे त्याच्यावरली घाण केसाची होती ती निघून गेली आणि त्याच्यामुळे काय झालं की गाईची वाढ आणि वजन आणि ती तब्येत त्या बेस्ट कापमुळे वाढलेली आहे. तर बेस्ट कापमुळे काय होतं की कालवडीची आपल्याला आधी 3 महिन्याच्या आधी आपल्याला ती बाळकास ही दिसतच नाही, पण 3 महिन्याच्या नंतर एक थोड्याशा प्रमाणामध्ये बाळकास ही दिसायला लागते. तर बोईग्रोमुळे आणि बेस्ट काप जर वापरले तर बाळकास ही तयार होते कालवडीला. आणि बाळकासामुळे काय होतात की जी फर्स्ट टायमर जी कालवड असते त्या कालवडीला फर्स्ट टाइममध्येच तिची जी कासीची क्षमता आहे ती एकदम चांगल्या प्रकारे ही तयार होते बाळकासामुळे. आणि ती जे आपले बोईग्रो आणि बेस्ट कपमध्ये आपल्याला जे घटक आहे त्या ग्रंथीमुळे त्याच्या अंगामध्ये जाऊन ती ही जी बाळकास आहे ती निर्माण करून, आणि कारण पहिलं जे जे म्हणजे बाळकास असते ते जर आपण पहिल्या कालवडीला जर म्हणजे फर्स्ट लॅक्टेशनमध्ये असल्यावर गाई ही 100% दूध थोडंफार प्रमाणामध्ये जास्त देते, कारण जी बाळकासाची जी क्षमता असते ती आपण बेस्ट कापमुळे आणि बोईग्रोमुळे वाढते. तर 9व्या महिन्यापासून काय करायचं, तर 9व्या महिन्यापासून आम्ही एक vetrina कंपनी हिपग्रो म्हणून प्रोडक्ट येतं 1 किलोचं, तर ते आम्ही तिला घातलं. तर हिपग्रो म्हणजे काय होतं की 9व्या महिन्यापासून हे 12, 13, 14व्या महिन्यापर्यंत कालवडीची ही माजोर येण्याची जो पिरियड असतो, तर त्यामुळे काय होतं की जर आपली जर 10व्या 11व्या 12व्या महिन्यात जर आपली कालवड माजोवर आली तर तिला हिपग्रो नावाचं एक प्रोडक्ट आपण दिलंच पाहिजे. हिपग्रोमुळे काय होतं की गाईची म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन जास्त प्रमाणामध्ये मिनरल्स हे ॲड केलेले राहतात का, त्याच्यामुळे काय होतं की गाईची तब्येत ही एकदम एक नंबर असते. आणि गाईला जर आपण माजावर आली तर गाईला लवकर हिटवर येऊन ते गाईला लवकर गाभ जाते आणि त्याच्यामुळे आपली कालवडीचं जे वेत आहे तर ते लवकर एक 2.5 वर्षाच्या आत ते आपले कवर होते हिपग्रोमुळे. तर मला बरेचसे प्रकारचे कॉल येतात. तर माझं मी इंस्टाग्रामवरती माझं स्वतः आहे तेजस जाधव ऑफिशियल या नावाने. मी स्वतः या दूध धंद्याविषयी माझे जे गोटा आहे यांच्याविषयी, नोकरीदारविषयी किंवा आपल्या बिझनेसच्या विषयी बोलत असतो, मोटिवेशनल विषयी बोलत असतो मी की बिझनेसमध्ये जेवढा पैसा आहे तेवढा हा नोकरीमध्ये कधीच नसू शकतो. तर माझा बिझनेस असा आहे की मी दुधाचा धंदा आहे माझा. माझं वय आता 16 वर्षाचं आहे, मी सध्या 11वीला आहे. तर मला बरेचसे तरुणाचा कॉल येतो की आमचा व्यवसाय आहे, पण आमचा व्यवसाय आम्हाला हे आमचे घरचे काय म्हणतात की हा करू नको बा, किंवा या बिझनेसमध्ये लॉस होऊ शकतो, तर तू नोकरी कर. नोकरी केल्यामुळे काय होतात की जे आपल्याला आपले मनासारखं पेमेंट तर मिळतात, पण ते एक ठराविक कालावधीसाठी असतात ते पेमेंट. पण जे बिझनेसमध्ये जो आपल्याला इन्कम आहे तो हा प्रत्येक एक महिन्या किंवा 1.5 महिन्यात वाढत जात असतो. पण जो आपला नोकरीचा जो इन्कम आहे तर तो एक महिन्याला जर पेमेंट असलं तर दुसऱ्या महिन्याला बी तेच पेमेंट असतं आणि तिसऱ्या महिन्याला बी तेच. त्यांचं जे प्रमोशन आहे ते एक वर्षानंतरच होतात. पण जे आपलं दुधावाल्याचं जे स्वतःचं बिझनेसचं प्रमोशन आहे, तर जसं काय माझा दुधाचा धंदा आहे, मी 2 गाय जर वाढवले एका महिन्यात तर माझं पुढच्या एक 10-5 दिवसात प्रमोशन वाढतंय. तर तुमचा कपड्याचा किंवा कोणत्याही प्रकारचा बिझनेस असू द्या, तो जर तुम्ही थोड्याशा प्रमाणात वाढवला की त्याचा जो इन्कम आहे तो 5 पटीनं वाढतो. पण नोकरीचा विषय काय आहे की जो पेमेंटमुळे काय होतात की ह्या दिवाळीला जर आपण पेमेंट वाढलं 100-200 रुपयांना तर डायरेक्ट पुढच्या दिवाळीला पण 100-200 पेमेंट वाढतात. तर नोकरीपेक्षा आपला कोणत्याही प्रकारचा दूध धंदा किंवा अनेक सारे प्रकारचे बिझनेस आहेत ते बिझनेस तुम्ही करा. आणि मला असे कॉल येतात की भाऊ आम्हाला दूध धंदा करायचा आहे, काय करावे, आमचे घरचे हा करू देत नाही, गावातले काय म्हणतील, शेजारचे काय म्हणतील, हे असं प्रत्येक कॉल मला विचारत असतात की तुम्हाला कसा केला, पैसे कुठून आले, हे कसं आलं. मला बी सुरुवातीला गावातून असे म्हणायचेत की हा दूध धंदा करू नको किंवा असं तसं. पण ज्या वेळेस माझी स्वतःची प्रगती या दूध धंद्यामध्ये व्हायला लागली तर त्यामुळे काय झालं की हे गावातले त्यांना एकदम कळालं की हा दूध धंद्यामध्ये सुद्धा पैसे आहेत. आणि बरेचसे सारे तरुण काय करतात की दूध धंद्यामध्ये येत आहेत. तर दूध धंद्यामध्ये यायचं असेल तर प्रत्येक गोष्टीचं आपण मिनरल मिक्सचरचं, गाईचं, गाय कोणची निवडावी, हे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान घेऊनच या दूध धंद्यामध्ये उतरा. कारण काय होतात की लगेच वडिलांकडून 1.5 लाख रुपये घ्यायचे की वडील बी देतात, काय मुलाचं ऐकणार नाही असं नाही, मुलाचं बी ऐकतात. आणि त्यामुळे काय होतात की जर दिले पैसे, आपण गाय आणायची, त्या गाईला काही आजार झाला, किंवा गाई गाभडली, काही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गाईला मस्टडी झाला, तर तुमचा हा चालू धंदा केलेला आहे. तुम्ही जर पहिल्यांदा एक गाय घेतली, तिला जर असे आजार जाणवले आणि जर झाले तर तुमचा दूध धंदा हा तोट्यात जाऊ शकतो. तुमची इच्छाच नाही होणार परत दूध धंदा करायची. कारण काय होतं की तुम्हाला हे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान नसतं की गाईला किती चारा दिला पाहिजे, दुधासाठी किती कांडी दिली पाहिजे, पेंड दिली पाहिजे, हे तुम्हाला अनुभव नसतो. तर त्या अनुभवासाठी तुम्ही प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेऊन, चाऱ्याचा अनुभव, मुरघासाचा, परत गाईला वेल्यानंतर काय करायचं, गाईच्या पिशवीत औषध कोणतं सोडायचं, हे प्रत्येक गोष्टीचा जो विचार करून आपण या दूध धंद्यामध्ये उतरावं. कारण काय होतं की जर तुम्ही दूध धंद्यामध्ये आल्यावर आणि जर तुम्हाला लॉस झाला तर तुम्ही दूध धंदा करणार नाही. तुम्हाला गावातले माणसं बी नाव ठेवते कारण लॉसमध्ये चाललाय, परत आपले घरचे सुद्धा नाही म्हणते परत दूध धंदा करायला. तर माझं एकच असा मेसेज आहे की तुम्हाला दूध धंद्यामध्ये उतरायचं आहे ना, तर तुम्ही प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घेऊन आपल्या दूध धंद्यामध्ये उतरावा. दूध धंदा एक नंबरचा धंदा आहे. तुम्हाला दूध धंदा नसला करायचा तर तुम्ही वेगळे बी करू शकतात त्या गोष्टीचं ज्ञान घेऊन. पण माझ्यासाठी हा दूध धंदा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे आणि मला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान घेऊन मी या दूध धंद्यात उतरलो होतो.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्ट काफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात.
रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.